वा, मला हे आवडलंय. खूप मस्त, खूप मस्त.
<laughs> मी ॲक्च्युली हे सांगितलेलं नाही, पहिल्यांदा तुम्ही काढून घेतलं माझ्याकडनं.
मला खूप आवडलंय.
मला प्रार्थनेने जितका देवाचं अस्तित्व सांगितलंय ना, कदाचित तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त गाण्यांनी सांगितलंय.
आपलं संगीत चिरतरुण राहण्यासाठी तू काम करतोयस किंवा आपलं संगीत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून काम करतोस. तंत्र तुला अवगत आहे, त्या दृष्टीनं तू काय प्रयोग करतोयस की जे आम्हाला माहीत नाही आहेत?
<laughs> माझा वर्गमित्र हे फेसबुक लाईव्ह जे जेव्हा नवीन आलं ते त्याचं प्रॉडक्ट होतं, त्याचं टेस्टिंग मी करत होतो. एखादा 30 वर्षाचा मुलगा आहे ज्याला मला नाही वाटत, येत नाही बाबा मला हे कम्प्युटर, तर तो 70 वर्षाचा झालेला आहे.
सोशल मीडिया येत नाही. आणि मला नेहमी असं वाटत असतं की महेशला काय वाटत असेल हे सगळं बघून ऐकून.
माझ्यावरतीच आणि आमच्या सगळ्या लोकांवरती एक असा आरोप आहे की न कळणाऱ्या भाषेमधल्या बंदिशीच आम्ही गातो आणि ते सास ननंद आणि तेच चाललंय का नाही?
तेच खरं आहे.
शास्त्रीय संगीतात किती लोक ट्रोल होतात हो? कोणीच नाही.
कोणीच नाही.
म्हणजे नोंद घेतायत. ते जेव्हा 10 लाखाला पोचेल तुम्हाला ऐकायला लागेल अहो.
पण मग आम्हाला पण माहीत होऊ दे ना की.
मग या ना कार्यक्रमाला, कुठे नाही म्हणतोय मी.
<laughs>
जगात अशी कुठली तरी गाणी आहेत जी तुम्हाला खुणवतील, ती सापडेपर्यंत गाणं ऐकत राहा.